Amravati महानगरपालिकेचे विद्यमान महापौर चेतन गावंडे यांच्या नावे कुणीतरी फेसबुकवर बनावट अकाउंट बनवून परिचित व्यक्तींना पैशांची मागणी करणारा मेसेज पाठवण्यात येत आहे. या मेसेजमुळे amravati शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. या मेसेजबाबत महापौर चेतन गावंडे यांना सूचना देण्यात आली असता हा प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्याच क्षणी त्यांनी ताबडतोब तो मेसेज बनावट असून त्याच्याशी आपला काहीही संबंध नसल्याचे गावंडे यांनी म्हटले.
आज सकाळी माझ्या सर्व मित्रमंडळीचा फोन मला सतत चालू आहे की आपल्या अकाउंटवरून आम्हाला पैशाची मागणी येत आहे, आपल्याला खरोखर पैशाची आवश्यकता आहे का? आणि मी माझ्या असं एक लक्षात आलं, त्यानंतर मी त्याची चौकशी केली आणि माझ्या नावाने एक डुप्लिकेट अकाउंट तयार झालं आणि ज्यांनी हे अकाउंट तयार केलं तो सर्वकडे पैशाची मागणी करत आहे. मी माझ्या सर्व मित्रमंडळींना विनंती करतो की या अकाउंटवरून येणाऱ्या मॅसेजच्या संदर्भामध्ये आपण कोणत्याही प्रकारची आर्थिक व्यवहार करू नये. हे अकाउंट डुप्लिकेट आहे. या संदर्भात मी पोलिसांमध्ये तक्रार दिलेली आहे, चौकशी सुरू आहे.
खुद्द महापौरांसारख्या अतिमहत्त्वाच्या व्यक्तींचेच फेसबुक अकाउंट बनावट बनवले जात असेल तिथे सर्वसामान्य नागरिकांची स्थिती काय असेल? या प्रकारामुळे संपूर्ण शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलीस कारवाई काय करतात याकडे सर्व शहरवासियांचे लक्ष लागले आहे. Vidarbha news bureau, Amravati.